अहिल्यानगरमधील अकोले तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल एक कोटी रुपयांचा गुटखा जप्त केलाय. कोतुळ इथं एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या गुटख्याच्या गोडाऊनवर छापा टाकून पोलिसांनी तब्बल एक कोटी रुपयांचा गुटखा आणि प्रतिबंधित पदार्थ जप्त केले. या प्रकरणी बारा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त बातमीदारामार्फत कोतुळ इथं मोठ्या प्रमाणात गुटख्याची साठवणूक केली जात असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत मध्यरात्री गोडाऊनवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी गोडाऊनमधून मोठ्या प्रमाणावर गुटखा आणि सुगंधित तंबाखूचा साठा हस्तगत केला. रात्रीच्या वेळी या गोडाऊनमधून गुटखा विविध गाड्यांमध्ये भरून तो वेगवेगळ्या गावांमध्ये पोहोचवला जात होता. पोलिसांनी या प्रकरणी बारा संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या रॅकेटमध्ये आणखी कोण कोण सहभागी आहे याचा तपास पोलीस करीत आहेत.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसमनामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील.